अरे मी बिल्ला बोलत आहे, रंगा बिल्ला गँग आहे, समजलं का? अ, झालं का पैसे झाले का?
लावला बजेट पैशाचा. अ, कुठं आणायचे पैसे?
फोनवर नाही सांगू शकत आम्ही आता. अ, तुला थांब पाच दहा मिनिटं थांब, आम्ही तुला फोन लावतो. हा, अ, तर ते बा त्याच जागेवर पैसे आणायचे आणि पोलीस आले खबर गेली. अ, माहित आहे ना तुले?
हो, मा- माहीत आहे आम्हाला. अ, सांगत नाही आम्ही पोलीस आले. अ, सांगा आम्हाला जागा सांगा, अ, कुठं आणायचे ते पैसे, आम्ही येतो आणि सोड जा मग त्या दोघा जणाले.
अरे सोडतो त्या दोघा जणाले, तू त्याचं टेन्शन नको घेऊ, तू पैशाचं टेन्शन घे. बाबा तुम्हाला किती खेप सांगितलं, तुम्ही वावरात येत जाऊ नका, तुमच्या पायाचे वांदे कशाला करू राहिले? बाबा जाऊ दे ना बाबा तिकडे. मी काय म्हणतो, सुनबाई आली नाही आणखी घरी. अ, अ, ती कुशी आणि शांताबाई दोघं जण गेलते ना बँकेत पैसे टाकाले, आ आणल्यात ते घरी. काय गोष्ट करता, अर्धा घंटा झाला ना, अ, यायला पाहिजे त्यांना आतापर्यंत. अ, काही काम गिम असेल. आज काम रे बाबा, त्या बाईनं फोन नाही नेला. हा तिला फोन तरी लावून सांगत होतो किती टाइम लागते कायचं काय. हा, अर्धा घंटा झाला ना जवळपास, आतापर्यंत आली काऊन नाही? काही ना काही झालं असेल बाबा, टेन्शन घेऊ नका तुम्ही. अ, असेल काही ना काही काम. मला का नाही टेन्शन येऊ राहिलं बाबा. अ, मग काय तर मी काय म्हणतो, अ, पाय बरं एकदा फोन घेऊन लावून पाय बरं. आता कोणाला फोन लावू मी? हा तिनं फोन नाही नेला म्हणता तुम्ही, मग फोन कोणाला लावू मी? काय ना त्या कुशाला फोन लावून पाय, कुशा गेला ना तिच्यासोबत, अ, ती लाईन धसकट, अ, दोघं जण गेले ते बँकेतनी. अ, पाय बरं काय काय ना काय मिळलं, मला टेन्शन लई राहिलं आता. बाबा दादा तिकडे टेन्शन काय घ्यायला लागते, मी आहे ना. पाय तुम्ही हा फोन घेऊन लावून पाहतो, थांबा टेन्शन घेऊ नका तुम्ही. अ, छोकरे इधर कल्ला मत करा, समझ रहा नहीं मेरी बात तू? ओ मैडम, अ, चल अपना पति का नंबर बता.
दादा काय केलं बाबा आम्ही ना तुम्हाला काय केलं सांगा बरं. हा, काहून आम्हाला पकडलं तुम्ही ना?
अ चटक चांदणी, बॉसनं काय सांगितलं? नंबर सांगायचा, अ, तर नंबर सांगायचा, शिल्लकच्या फाट्या नाही पाडायच्या.
दा मा नंबर पाठ नाही ना.
अरे वाह मस्त है. ए छोकरे, अ, तेरा बाप का नंबर बता.
हा, बाबा जवळ मोबाईल नाही, अ, ते इकून टाकला बाबा ना.
वा रे वा बिल्ला, एक नंबर काम किया तूने. अबे असे माणसं आणत असते का कुठं? हा एकाजवळ मोबाईल नाही म्हणते, एकाजवळ नंबर पाठ नाही म्हणते. अबे आपल्याला दीड लाखाचा बजेट लावा लागते ना आपल्याला. हा बॉस तुमचं बरोबर आहे, पण मला काय माहिती एवढे ही भिकार चोटायचं. हा मला वाटलं बॉस चांगल्या घरच्या आहेत, कायचं काय इथं एखादा नंबर पाठ नाही म्हणते, एखादा मोबाईल नाही म्हणते. वा रे वा, जाऊ द्या, टेन्शन घेऊ नका बॉस तुम्ही, मी बरोबर बजेट लावतो. ए बारक्या नंबर सांगा, तुझ्या गावातल्या एका माणसाचा नंबर असेल ना तुझ्याजवळ पाठ?
आहे ना झाबरू दादा नंबर पाठ आहे, पण ते जरा जराच नंबर पाठ आहे माया. अ, जरासं एक दोन तीन आकडे हुकेले आपले.
बे काय करू रे बा तुझं, आ कुठून नाही रे तुले काय नंबर पाठ केले का काय केलं तुम्ही ना? आ त्या बाईचा तर नंबरच पाठ नाही वाटते. ओ मॅडम झाला का नंबर पाठ आहे का?
मला किती खेप सांगितलं, अ, मा नंबर पाठ नाही, अ, माया काहीच लक्ष राहत नाही.
वा रे वा मॅडम, क्या मॅडम है. हा नंबर पाठ नाही म्हणते. वा रे वा. अरे मग आम्ही का आता आत्महत्या करू का? हा ते आम्हाला सांगू नका तुम्ही ते. अ, जल्दी अ, तुम्हारा पती का नंबर बता, टाइमपास मत करो. जाऊ द्या बॉस, या बारक्या पोराला विचार तुम्ही. ए बारक्या, अ, ते झाबरूचा नंबर सांग, कोणता झाबरू आहे ते. हा त्याला सांगतो मी. अ, या शांताबाई आणि हे बारकं पोरग या दोघांचं अपहरण झालं. अ, लवकरात लवकर दीड लाखाचा बजेट लावा, अन्यथा मौत.
मला काय किडनॅप केला का तुम्ही ना?
मग का लग्न लावायला आलो का आम्ही तुझ्या? हा अपहरण झालं तुझं अपहरण. अ, चाल तुझ्या नवरा नंबर सांग. अ, लवकरात लवकर दीड लाखाचा बजेट लावा म्हणा. अ, नाहीतर आबा अ, रंगा बिल्ला की गँग है, अ, झुकेगा नहीं.
क्या हुआ मेरा दिल ना तुझको खोता है.
काही का काही गाणे म्हणतो का तू? शब्द कुठं, गाणं कोणतं, काही का अ, तू गाणं नको म्हणत जा बरं.
ते आहे ना हे गाणं मला माहित आहे ना, तू का सांगू राहिला मग काय तर? अ, चला बाहेर आपल्या आपल्या घरी, टाइमपास नका करू आता. अ, मला आता झोप येऊ राहिली. बे दिवस झाला ना आता, दहा वाजले ना, आता झोपतो का तू? झोप येऊ राहिली ना, जा बरं तुम्ही तुमच्या घरी, टाइमपास करू नका. ती गाणे म्हणून राहिले. अ, जा बरं.
वाट लागली, वाट लागली, वाट लागली, वाट लागली.
हा हॅलो, कोण बोलत आहे?
हॅलो, कोण बात कर रहा है रे?
झाबरू कोंडा.
असो ते झाबरू कोंडा असो का आलू बोंडा असो, मला काही घेणं देणं नाही. अ, आपा तुझ्या कानाचे पडदे उघड आणि हे जे बोलतो मी ते अ, बरोबर शांततेनं ऐक. अ, शांताबाई आणि कुशा हे दोघं जण पाहिले का तो?
शांताबाई आणि कुशा, अ, हे आमच्याच गावातले माणसं आहेत.
कुशा ते बेवड्याचं पोरग आणि हे शांताबाई वाघमारे. अ, आपा हे दोघं जणांचं अपहरण झालं. अ, जवळपास दीड लाखाचा बजेट लाव. अ, लवकरात लवकर आम्हाला दीड लाख रुपये दे अ, तेव्हा जाऊन तुम्ही या दोघा जणाले अ, आम्ही सोडतो, अन्यथा यांची मौत होणार रे भाऊ. आपा अ, तारीख लिहून ठेव. गेले बरं हे अ, आजच्या आज दीड लाखाचा बजेट लावतो, नाहीतर यांचं राम राम सत्य करतो मी.
काय काय अप- अपहरण झालं त्यांचं?
हो, किडनॅप झाले ते. अ, ते दोघं जण आमच्या ताब्यात आहेत. अ, लवकर ते शांतारामला सांग, अ, लवकरात लवकर दीड लाखाचा बजेट लाव म्हणा. अ, बा सांगू राहिलो मी, रंगा बिल्ला की गँग आहे, अ, झुकेगा नाही.
बर बर हो सांगतो मी, बर हो सांगतो.
बर बर हो, असं नको करू. अ, लवकर त्या शांतारामला फोन लाव, अ, सांगून दे.
बर सांगतो मी, हो काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. अ, पा- सांगतो मी, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आम्ही टेन्शन नाही घेत रे, तू टेन्शन घे पैशाचा आता. अ, दीड लाख, अ, एक लाख पन्नास हजार रुपये.
बर बर हो हो पाहतो आम्ही. हो हो, ठेवा ठेवा सर, ठेवा. झाबरू काय झालं रे? बे ती शांताबाई आणि ती बेवड्याचं पोरग आहे, ते दोघा जणांचं अपहरण झालं म्हणते. हे रंगाबिल्लाची गँग आहे. अ, ते सांगितलं त्यांना फोन लावून दीड लाखाचा बजेट लावा म्हणते, नाही तर म्हणते अन्यथा मौत.
मौत अन्यथा मौत. अबे का भात काय का? काही पण दीड लाखासाठी कोणी मारते का?
बे मंग्या लय भारी गँग आहे ती, पोलीस लोक भेटत आहे गँगीले. आ, आपण कोण आहे बे? मी काय म्हणतो, अ, शांताराम भाऊ सांगा लागते आता. झाबरू चाल रे बुवा, ह, चाल लवकर, अ, सांगून देऊ आपण. अ, तुमच्या बायकोचं अपहरण झालं म्हणा, शांताराम भाऊला सांगून देऊ. शांताराम भाऊला सांगा लागते आणि त्या बेवड्याला सांगा लागते, अ, त्याच्या पोराचं अपहरण झालं ना.
हो का ते कुशा पण आहे का रे ते बेवडाचं पोरग? अरे बापरे, मग तर चांगलंच काम झालं बे. अ, चाल बरं, तू टाइमपास करू नको. हा चाल. अ गायत्री रे, अ, ते तुझं पोरग कुठे गेलं ते?
ते का ते तर बाबा बँकेत गेले ते शांताबाई सोबत. मी जातो म्हणे बँकेत, नी पाहतो म्हणे कशी टाका लागते म्हणे पैसे, कशी स्लिप भरायचे म्हणे, मी पाहतो म्हणे, सगळं शिकतो म्हणे.
हो का, शांताबाई सोबत गेलं का? बरं जाऊ दे तिकडे.
काय झालं रे बाबा, काय म्हणून विचारू राहिला तू?
काही नाही, असंच विचारलं म्या, कुठं गेलं बा कुशा.
बाबा हे कशाला आले बाबा? अ बाबा काय रे कशाला आले तुम्ही?
आता काय सांगू या बुटीले. ओ आजी, तुमचा नातू कुठे गेला?
तर ना तू काय बँकेत गेला. हा काय काम होतं?
अरे बँकेत कुठे गेला बा आजी? अहो किडनॅप झाला ना ते शांताबाई आणि ते बारका कुश्या, अ, तुमचा नातू दोघं जण किडनॅप झाले.
काय सांगू राहिला तू? काय काही म्हणतो का बे?
हो आजी, बरोबर आहे त्याचं. ते रंगाबिल्ला गँग नाही का, अ, त्यांना म्हटलं दोघांचं अपहरण केलं. अ, दीड लाख रुपयाची मांग आहे त्यांची.
बाबा बाबा दीड लाख रुपये मागू राहिले का ते?
आजच्या आज दीड लाखाचा बजेट लावा म्हणते, नाहीतर आजच्या आज म्हणते त्यांचा कार्यक्रम करतो म्हणते. हो बापरे, दीड लाख रुपये मागू राहिले का ते? मग काय तर शांताराम भाऊ आणि तुम्ही दोघं जण मिळून पैसे द्यायला लागते तुम्हाला अ, दीड लाख रुपये. अ, चला लवकर.
ए बाबा बाबा काय बाबा काय कोणतं संकट आलं रे आता, हे काय नवीन बाबा?
ए तू टेन्शन नको घेऊ, अ, मी आणतो. अ, काही काळजी करायचं काम नाही. अ, कोण आहे, कोणत्या चड्डी गँग आहे का अ, रंगाबिल्ला गँग आहे, अ, टेन्शन नको घेऊ तू. अ, आ- आणतो मी त्यांले.
बापा तू कुठं आणतो एवढा पैसा? सगळा पैसा तू दारूच घालत, आता कुठून आणतो पैसा तू?
आणतो ना मी, अ, मी आणतो पैसा आणतो मी. अ, तू टेन्शन नको घेऊ. चला लवकर तुम्ही, शांताराम भाऊ सांगितलं नाही आणखी. अ, चला, ते आम्हालाच फोन आलता फक्त ह, त्या गुंड्याचा. अ, चला तुम्ही लवकर. बर बर, हो, चाल लवकर, हो चाल.
काय बाबा मा पोरगं काय करू राहिला आता? आता हे पैसे जमा करतील का नाही, पैसे देतील का नाही त्या गुंड्याले? मा पोरग सोडून आणता का नाही काय माहित बाप्पा. बाई काही टेन्शन नको घेऊ तू. अ, शांतारामची बायको पण आहे ना, तर शांताराम भाऊ का नाही बरोबर करते. अ, शांताराम जवळ पैसे आहेत ना. बाप्पा मला तर भीतीच वाटू राहिली आता, शांताराम भाऊ पैसे देईल का नाही काय बाप्पा.
अ, शांताराम कुठं चालला रे? नारायण कुठं नाही चाललो बाबा, घरी चाललो होतो. माझ्या बायको आणि ते कुशा दोघं जण बँकेत गेलते पैसे टाकाले, आतापर्यंत आलेच नाहीत ते. अ, एक घंटा झाला. हो का, एक घंटा झाला का रे, आलेच नाहीत का? काय तर बुड्याला आला टेन्शन. हा, बुडा म्हणते सुनबाई आलीच नाही, सुनबाई आलीच नाही, अ, म्हणून चाललो बा घरी मी आता. येईल ना, काही ना काही काम असेल. टेन्शन त्याचं नाही रे बाबा, पन्नास हजार रुपये होते तिच्याजवळ. हा ते बारकं पोरग आहे तिच्यासोबत, अ, म्हणून टेन्शन आहे मला. अ, त्याले काय होते, एवढं का टेन्शन घ्यायचं, बिंदास राहायचं माणसानं. झाबऱ्या काय झालं रे, काहून पडत पडत येऊ राहिले?
काय राजा, आम्ही वावरात गेलो, तुम्हाला वावरात पाहिलं, आवाज दिलाय मी ना, शांताराम भाऊ शांताराम भाऊ. अरे बरं झालं तुम्ही होते. अ, तुम्हाला माहित आहे का नाही?
नाही रे झाबऱ्या, काय झालं रे?
बापरे, काहीच माहित नाही वाटतं तुम्हाला. अ, मला फोन आलता, अ, रंगाबिलाची गँग नाही का ती, अ, एका माणसाचा फोन आलता मला. अ, ते शांताबाई आणि ते कुशा दोघा जणांचं अपहरण झाला म्हणते. अ, दीड लाख रुपयाचा बजेट लावा म्हणते, नाही तर आबा म्हणते आज त्यांचं राम राम सत्य करतो म्हणते.
काय सांगू रे, किडनॅप केलं का रे त्यांनी?
मग काय तर त्यांनी किडनॅप केलं म्हणते. आता झाबरूला सकाळी फोन आला, आता ते कुशाच्या बापाला सांगितलं, अं, ते पैशाचा जुगाड लावून राहिले. अं, आता आम्ही तुम्हाला सांगू राहिलो, अं, लवकरात लवकर पंच्याहत्तर हजार रुपयाचा जुगाड लावा अबा, नाही तर झालं काम झालं.
बापरे, म- का रे ते रंगा बिल्लाची गँग?
काय तर आता मला फोन आलता रंगा बिल्लाचा, अं, ते म्हणत जाय लवकर पैशाचा जुगाड लावा म्हणे, आणि हापा म्हणे पोलिसाजवळ खबर गेली म्हणे, अं, समजून जा म्हणे शांताबाईची श्रद्धांजली झाली, अं, टेन्शन घ्यायचं कामच नाही म्हणे तुम्हाला, अं, राम राम सत्य करून टाकतो म्हणे मी, अं, पोलिसाजवळ खबर गेली तर.
ए शांताराम, अरे लाव रे बाबा पंच्याहत्तर हजार रुपये जुगाड लाव. अ, कोणाजवळून घे पंच्याहत्तर हजार रुपये आणि लाव बरं, दे बरं, देऊन टाक त्या गुंडेले.
ना आम्ही लावतो पंच्याहत्तर हजार रुपये जुगाड लावतो, आहेत आपल्या घरी पैसे.
अरे झाबरू, आणि ते कुशाचे पैसे कोण देते रे?
कुशाचा बाप गेला ना आता त्या अण्णा भाऊजवळ, अण्णा भाऊला मागते वाटते पैसे आता.
नाले पैसे मागायला गेला का? अ, देते अण्णा भाऊ, अ, तसं चांगला आहे ते, अ, देते पैसे. शांताराम टाइमपास करू नको. हा तुझ्याजवळ पैसे आहेत का नाही पंच्याहत्तर हजार रुपये? अ, तुझे पैसे पंच्याहत्तर हजार आणि त्या याचे पण पैसे घे, अ, कुशाच्या बापाचे. हा पंच्याहत्तर पंच्याहत्तर दीड लाख रुपये होऊ राहिले. अ, दीड लाख रुपये त्या गुंड्याला देऊन टाक भाऊ. अ, ती गँग जराशी भारी आहे आणि पोलिसाला सांगू नको. हा बा सांगू राहिलो मी तुले.
नाही नाही मी पोलिसाला सांगतच नाही, मी का मॅड आहे का? सांगत नाही मी पोलिसाले. अ, बाबा पैसे देऊन टाकतो बाबा, हे घ्या बा तुमचे पैसे, अ, सोडा म्हणतो माझ्या बायकोले.
असंच कर तू आता, अ, समजदारीनं काम कर आता, जास्त टेन्शन घेऊ नको. हा होते सगळं बरोबर. पहा कुठं पकडलं त्यांले, काम येतलं का आता, कुठं आहे काम येत ते?
हॅलो अ, हॅलो कोण?
हॅलो आलू बोंडा.
हॅलो बोंडा नाही मी, ह, मी झाबरू गोंडा आहे.
असो ते आलू बोंडा असो का झाबरू बोंडा असो, अ, झालं का इंतजाम झाला का पैशाचा?
झालं इंतजाम झाला, त्यांना सांगितलं मी हा, शांताराम भाऊले आणि त्या कुशाच्या बापाला सांगितलं, अ, सांगितलं, अ, लावतो आम्ही आता.
लावा लवकर लावा, आम्हाला दीड लाखाचं बजेट पाहिजे भाऊ. हा आम्हाला पैसे द्यायचे एका माणसाले. अबा तेले नाही पैसे दिले का नाही तर आमचं राम राम सत्य होते. अ, म्हणून म्हणून राहिलो मी लवकर आबा अर्ध्या एका घंट्यात ते पैसा जुगाड लाव. अ, अ, सांगू राहिलो, चाल ठेव फोन.
हो ठेवतो, हो लावतो आम्ही जुगाड.
हा, मी काय म्हणतो, डबल वॉर्निंग देऊ राहिलो तुला मी, पोलिसाजवळ खबर गेली का नाही ही, अबा सांगू राहिलो तुले, अ, झुके का नाही?
वाकाचं नाही वाकाचं नाही, हो करतो आम्ही, पोलिसाला सांगत नाही आम्ही. अ, ठेवतो फोन.
काय म्हणते ते, कोणता रंग आहे का बिल्ला काय म्हणते ते?
ते म्हणे हा, दोन घंट्यात नी लवकर लावा म्हणते बजेट, ह सांगू राहिलो म्हणे, डबल डबल वॉर्निंग देत बसत नाही म्हणे आम्ही आता.
अरे बापरे, असं म्हणे का? अ, मी काय म्हणतो शांताराम, टाइमपास करायला पुरत नाही. अ, चल लवकर पंच्याहत्तर हजार घेऊन चाल.
हा चला म्हटलं घरी तुम्ही, हा चला घरी आहेत पैसे.
जा तुम्ही घरी, आम्ही चाललो अण्णाभाऊच्या घरी. अ, तर ती पाला गेला काय मिळाय, अण्णाभाऊ पैसे देता का नाही अ, कुशाच्या बापाले, अ, ते बेवडा आहे कोण देते पैसे दिले, अ, तरी आम्ही जातो आणि त्यांना सांगतो.
बरं जाय झाबरू तू, आम्ही जातो आणि चौकात भेटतो तुले.
तर हो ठीक आहे, हो जा तुम्ही.
हो अण्णा भाऊ, मी तुमच्या पाया पडतो, मला ह्या बा पंच्याहत्तर हजार रुपयाची गरज आहे. माया बा तुम्हाला सांगतो लय लय कठीण परिस्थिती आहे.
हो देतो मी तुला पैसे, पण पैसे कशाला पाहिजे सांग ना मला.
ओ अण्णा भाऊ पैसे देऊन टाका त्यांले, लय गरज आहे त्यांना पैशाची. पैसे भेटले नाही का नाही राम राम सत्य होते त्यांचं.
हो ना, पण झालं काय सांगा ना तुम्ही मला, सांगून नाही राहिले काहीच नाही. देतो ना पैसे, पंचेचाळीस हजार काय बे, एक लाख देतो मी, पण झालं काय?
रंगा बिल्ला गँग पाहिली का तुम्ही ना? रंगा बिल्ला गँगेनं शांताबाईले यांच्या पोराले अपहरण केलं, म्हणजे किडनॅप केलं आणि ते दीड लाख रुपये मागू राहिले. अ, जोपर्यंत तुम्ही आम्हाला दीड लाख रुपये देत नाही म्हणते अ, तोपर्यंत आम्ही आबा म्हणते सोडत नाही म्हणते यांले. अ, राम राम सत्य करून टाकतो म्हणते यांचं मग.
बापरे, रंगा बिल्ला गँग का रे माय बी नरले का मग तर घोर झालं बे आता.
हो, आणि ते म्हणे पोलिसाला सांगू नका म्हणे. अ, पोलिसाला खबर गेली म्हणे, अ, कशाला म्हणे तुम्ही जीवासोबत खेळता म्हणे, इकडे दोन जीव जायचे म्हणे.
अरे बापरे, असं म्हणे का ते? बरं बा, एक लाख रुपये घ्या माझ्याकडून तुम्ही आणि ते करा, ते का करा ते, आणि पोलिसाला सांगू नका.
धन्यवाद. हा, आम्ही सांगत नाही पोलिसाले. अ, द्या एक लाख रुपये द्या लवकर.
बरं बरं, थांब दोन मिनिटं, आणतो मी पैसे.
हो, अ, तो धन्यवाद, खूप धन्यवाद. अ, तुमच्या पाया पडायच्या मला.
अरे रे पाय नको पडू, अ, थांब मी आणतो पैसे. अ, चाल अ, जाय तू. अरे मी बिल्ला बोलत आहे, रंगा बिल्ला गँग आहे, समजलं का? अ, झालं का पैसे झाले का?
लावला बजेट पैशाचा. अ, कुठं आणायचे पैसे?
फोनवर नाही सांगू शकत आम्ही आता. अ, तुला थांब पाच दहा मिनिटं थांब, आम्ही तुला फोन लावतो. आ अ, तर ते बा त्याच जागेवर पैसे आणायचे आणि पोलीस आले खबर गेली, अ, माहित आहे ना तुले?
हो, मा- माहित आहे आम्हाला. अ, सांगत नाही आम्ही पोलिसाले. अ, सांगा आम्हाला जागा सांगा, अ, कुठं आणायचे ते पैसे, आम्ही येतो आणि सोड जा मग त्या दोघा जणाले.
अरे सोडतो त्या दोघा जणाले, तू त्याचं टेन्शन नको घेऊ, तू पैशाचं टेन्शन घे. हा सांगू राहिलो मी तुले.
सांगा मग कुठं यायचं आम्हाला.
झालं रे यांचं काय आहे, कुठे यायचं मी जायचं, काय चालू आहे त्यांचं? हा माहितलं का काय झालं ते, पण भाऊ चांगलाच काम झालं वाटते. तसंच वाटू राहिलं मला तर वाटतं बा किडनॅप किडनॅप झालं वाटतं कोणतरी. ह, शंभर टक्के अ, पैसे आहेत त्याच्या हाती, हा ते बेवड्याजवळ पैसे आहेत, अ, चांगलं झालं वाटतं काही ना काही. अ, रंगा बिल्ला गँग आहे ना, अ, मला असंच वाटू राहिलं आता. अरे लगा तसं पण असू शकते का? का शकते बा, तसंच आहे ते अ, शंभर टक्के. आपण काय करू, पोलिसाला सांगू असं असं आहे म्हणतो बा, कसं बा अ, पोलिसाला सांगितलं का नाही अ, बरं होते. अरे कैलास, पोलिसाला सांगू नये बाबा, अ, त्या गुंड्याला माहीत पडलं का नाही अ, जीव घेऊ जा बाबा, राहू दे, पोलिसाला सांगू नको. सांगाच लागते ना, समजलं पाहिजे ना त्यांना पण. आज हे किडनॅप झाले, उद्या आपल्या घरचे किडनॅप व्हायचे, अ, म्हणून म्हणून मी तुले आपण काय करू पोलिसाला सांगू, अ, शंभर टक्के हेच प्रकरण आहे. हो का, बरोबर आहे तुझं, नाही का उद्या आपल्या घरचे किडनॅप व्हायचे, अ, बरोबर आहे तुझं.
त्या जाग्यावर यायचं. हा पा पोलिसाजवळ खबर गेली का नाही, अ, सांगू राहिलो मी तुले, अ, सगळ्याचा दिवस खराब जायची मग.
टेन्शन नका घेऊ तुम्ही, हा, पोलिसाला सांगत नाही आम्ही. येतो आम्ही त्या जागेवर येतो आम्ही आणि पैसे ठेवतो.
तर हा चाल, ठेवतो फोन.